बाळासाहेब थोरात संसेनेचे आमचे सहकारी संजय राऊत लोकसभेचे सभासद सुफिया सुळे अमोल कोले महाराष्ट्राच्या विधानसभेचे आधी आणि माजी आमदार अशोक पवार संजय जगताप नगेकर जगन्नाथराव शेवाळे पक्षाचे नेते मोहन जोळशी अंकुश काकडे माजी आमदार महादेव बाबर प्रशांत जगताप संजय मोहते गजानन थानकुले सुरेश भट देवीदास बनसाळी माजी मंत्री बाळासाहेब शिवडकर व्यासपीठाचे सगळे मान्यवर उपस्थित बंधुगडीने महाराष्ट्रातल्या नव्हे तर देशातल्या शेतकऱ्यांच्या सुखदुःखाशी सौर असून त्यांच्या वेदनाचा आवाज हा दिल्लीपर्यंत होता या हेतूनं हा आक्रोश होता सत्तावीस ते तीस डिसेंबरपर्यंत अमोल कोरे आणि त्यांच्या सहकार्याने आयोजित केला शेतकरी अस्वस्थ आहे काल मी अमरावतीला होतो आणि अमरावतीला गेल्याच्या गे नंतर पहिली बातमी स्थानिक फेबरमध्ये वाचायला मिळाली दहा दिवसामध्ये यवतमाळ अमरावती वर्धा या ठिकाणी पंचवीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली हा मे राजा देशाची भूक भरवणारा काळ्याची इमान दाखणारा आत्महत्या करतो मला आठवतंय की माझ्याकडे हे काम आलं शेतीच आणि पहिल्या आठवड्यामध्ये लाखोला आणि व्यवस्थाला आत्महत्या केल्याची माहिती मिळाली मनमोहन सिंग प्रधानमंत्री होते त्यांना मी सांगितलं की शेतकरी आत्महत्या करतो ही लहान गोष्ट नाही आपण दोघांनी गेलं दो पाहिजे जाणून घेतलं पाहिजे ही लोकांची भूमिका हा काय येतो प्रधानमंत्री जनतेच्या प्रश्नाच्या संबंधी आस्था ठेवणारे होते दुसऱ्या दिवशी दिल्लीचं विमानकांड नाखून आलो तिथून यवतमाळ आणि वर्ध्याला गेलो ज्याच्या घरात आत्महत्या केली त्यांच्या घरात गेलो माऊली तिच्या दोघ्याचं पाणी सांगत नव्हतं विचारलं काय झालं तिच्या बहिणीने सांगितलं काही झालं नाही सावकाराकडनं पैसे काढले होते बँकेकडून पैसे काढले होते दुष्काळी स्थिती आली आता तोंडाचं ही गेलं आणि त्या सावकाराने आणि बँकेने घराधाराचा लिलाव करणार नवरा एकच म्हणला की माझी भांडी कुंडी बाहेर काढून त्याचा विलाव होतो काय माझी किंमत लोकांच्या राहणार आणि बाहेर गेला इंजिनची वाटी घेतली गचा, गचा फ्याला आणि जीव दिला शेतकऱ्याचा सन्मान राहत नाही म्हणून तो जीव द्यायला तयार होतो आणि ते चित्र आज पुन्हा सुरू झालेली आहे आम्ही जबाबदारीने सांगतो की हे जे उदाहरण मी आत्ता सांगितलं ते फायद्याच्या नंतर दिल्लीला जाऊन दुसऱ्या दिवशी रिझर्व्ह बँकेकडून देशातल्या शेतकऱ्यांच्या डोक्यावरचं कर्ज किती आहे याची माहिती घेतली आणि बहात्तर हजार कोटीचं शेतकऱ्याचं कर्ज माफ करून टाकलं त्याचा संसार आहे आज त्याच्यात झुंकून लागायला कोणी तयार नाही कांदा उत्पादक संकटात हरवला उत्पादक संकटात सोयाबीन उत्पादक संकटात दुधाचा खर्च वाढला जगाव कसा हा प्रश्न आहे आणि तो फर्श मांडण्याचा प्रयत्न केला तर आजचं सरकार झुंकून वाढायला ना तयार नाही ज्याचा उल्लेख बाळासाहेबांनी केला की एवढा माझा देश कृषी प्रधान देश आम्हाला शेती म्हणती नाही देशाला शेती शेतीमंत्री नाही कसा देश चालणार पण या देशातल्या शेतकऱ्यांनी कोट्यावधी लोकांच्या भूकेचा प्रश्न हा सुरू मला होतं आहे मी शपथ घेतली शेती शेतीमंत्र्याची आणि पहिली फाईल फाएड माझ्याकडे आली की पंधरा दिवस एवढं धान्य देशाच्या गुदामामध्ये आहे अमेरिकेवरनं धान्य आणायचं आहे सही करा शेतकरी शेती प्रधान देश आणि आम्ही धान्य परदेशात आणतो ते म्हणजे नाही जात आहे धान्य नाही लोक उपाशी वतीन प्रधानमंत्र्यांनी सांगितलं की फाईल क्लिअर करा आणि शेवटी नाही दादानं परदेशातनं धान्य आणलं पण निकाल घेतला हे चित्र बदलायचं आणि बदललं शेतीमालाची किंमत दुफफाट केली खतराच्या किमती कमी केल्या त्याच्या डोक्यावरचं ओझं कमी केलं कर्ज माफ केलं आणि त्याचा परिणाम तीन वर्षाच्या आत या देशातल्या लोकांना लागेल तेवढं धान्य या आईची इमान राखणाऱ्या शेतकऱ्यांनी केलं आणि जगाच्या अच्छा देशाला धान्य निर्त करण्याचं काम या वलीराजांनी केलं एवढं कर्तृत्व एवढी मेहनत एवढी बांधीची ही शेतकऱ्याची आणि आज हे सरकार त्याच्याकडे धमकून बघायला तयार नाही अमोल कोहे त्यांच्या सगळ्या सरकारांना मी धन्यवाद देतो की हा प्रश्न तुम्ही मानला आज हा तुमचा आक्रोश मोर्चा पुण्यापुलचा सीमित राहिला नाही त्याचा आवाज त्याची बातमी देशात गेलेली आहे दिल्लीच्या वर्षांतरात आहे नागपूरला आहे कलकत््याला आहे ठिकठिकाणी बातमी केली आणि त्याच्यातून एक प्रकारची जागृती कष्ट कधी शेतकऱ्यांच्याच राहिल्याने या सामुदायिक जागृतीच्या शक्तीवर आपण बदल करू शकतो आणि ते बदल करण्याच्या संबंधीचा संकल्प शिवछत्रपतींच्या जन्म आपण केला त्याच्यामध्ये शंभर टक्के येशील याची ये खात्री या ठिकाणी मी देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र